हाय फ्रेंड, नमस्कार. बघा आज आमच्यात कार्यक्रम आहे. बघा ही आमची बहिणाबाई आहे, बहिणाबाईच ना. बघा ही आमच्या ननंदबाई आहे त्या. दीदी इकडे की दीदी. हो का, ही आमच्या नंदाची मुलगी आहे, बारक्या नंदाची. बघा तुम्हाला आता गाणी म्हणाले ते बाया दाखवते. धर दीदी, तिथं धर, असं धर.
सत्यनारायणाच्या पूजे गव्हाचा काढा साय बोल येते ग बंशी गव्हाचा काढा रवाय. आणि ती सत्य नारायण माझ्या वसरी झालं सात, माझ्या वसरी झालं सात, घरा कापबिसाची वाट. आणि मी रागुला बोल येते करा कापबिसाची वाट. आणि ती सत्य नारायण माझ्या वसरी झालं आठ, माझ्या वसरी झालं आठ, घाला रांगोळी टाका पाट. आणि मी रागुला बोल येते व साळूबाईला सांग येते. सत्यनारायणाच्या पूजे घाला रांगोळी टाका पाट. आणि ती सत्य नारायण माझ्या वसरी झालं नऊ, माझ्या वसरी झालं नऊ, केळी करदळी आणू जाऊ.
मी सरळ कशी म्हणून माझी तरी मी पाच कडे येतो म्हणून.
माझ्या वसरी झाला नवाव केळी करदळियाना जावाय, केळी करदळियाना जावा. आणि मी रागुला बोल येते, केळी करदळियाना जावा, केळी करदळियाना जावा. सत्यनारायण पूजे लव केळी करदळियाना जावाय.
दिसते सगळी ह्यात, सगळी दिसते. ऊन लागतंय तिकडं.
झाला धावा काय ग? सांग की ध्यानात येईल तुझ्या.
ही सारी ते मला म्हणून तर म्हणलं काय नाही एवढं पाच पत्र देव देवी देव देणार तेवढी जाणली.
अगं तुझ्या एखादं येऊ दे ध्यानात.
बामण कशी जाणार जावं
झाला धावा.
बामण कशी जाणार जावं पूजाला
आणि सत्य नारायण माझ्या वसरी झाला धावा,
नारायण माझ्या झाला दावा वसरी झाला दावा बामण काशीचा जावा
माझ्या वसरी झाला धावा बामण काशीचा ना जावाय. आणि मी रागुला बोल येते व बामण काशीचा ना जावाय.
गुलाब बोल येते मन काशीचा जावा
सत्यनारायणाच्या पूजे व बामण काशीचा ना जावाय.
काशीचा जावा. मम्मी काय करत
आणि ती सत्य नारायण व माझ्या वसरी झालं अकराय, माझ्या वसरी झालं अकरा वल्या नारळ खडी साखराय, वल्या नारळ खडी साखरा वल नारळ खडी साखराय.
वसरी झालं अकरावली खडी साखरा खडी साखरा खडी साखरा. ही टाकून या गाडी तिथे
झालं वाराचं काय
इथं मंदिरमध्ये 11
मोहर लांब आहे की तुझा जीवाला खाऊ वाटे पतूर हाय की केळ ही हाय की ध्यानातच नाही ख्याल.
एवढं लांब येतात आपल्याला येत होतं पण आता येत नाही काय होय येतं काय विसरून येतं.
ती कानळीच्या गपारी हक हारुळी कुणावयाची, हक हारुळी कुणायाची व पत्री झेंडूच्या फुलायाची.
हे कुणायाची पत्री त्या फुलायाची देवा
इटू बिरमल देवा येला व पत्री झेंडूच्या फुलायाची.
पत्री फुलायाची
अंती दंडीच्या माळावरी व गाड्या घोड्याची रवंदळ, गाड्या घोड्याची रवंदळ व नवी बांधिली कमळ.
मळावारी ड्याची राही ड्याची कमळ
त्या कहावशा बंधवानी व नवी बांधिली कमळ.
वाणी नवी बांधिली कमळ
गज गारुड्या देवायाची व नवी बांधिली कमळ.
देवायाची नवी बांधिली कमळ
आणि त्या दंडीच्या माळावरी आणि ती आळीची गेली सारी, आणि ती आळीची गेली सारी व आणि मी रागुला बोल येते, आणि मी रागुला बोल येते व तुमची आवलना भालदारी, तुमची आवलना भालदारी व त्याचा रैवास खीण बरी, त्याचा रैवास खीण बरी व त्याचा रैवास खीण बरी.
नाही, 6 मिनिटं झाली.
इटू बिरमल देवा याचा व त्याचा रैवास खीण बरी.
7 मिनिटं झाली ती.
आणि इकडे माझ्याकडे.
मोबाईल पण चांगलंच लागतं.
आणि त्या दंडीच्या माळावरी व एवढा कशाचा ठिणग्या जाळ,
बघा, कार्यक्रमाचे आमच्यात गाणे चालू आहेत बरं का.
एवढा कशाचा ठिणग्या जाळ व पातळली आडी कमळ, पुरी कान पाडव्या.
बघा, ते दिसतंय ना वर पोरच्या मध्ये, ती नवरदेवाची आई आहे हा. बघा, हे आमच्या बारक नंद.